Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.
देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, कुठल्याही क्षणी चमत्कार घडणार आहे. शेवटपर्यंत या संदेशाचा स्वीकार केल्यास तुम्ही मोठे आनंद प्राप्त कराल. तुम्ही तुमच्या इच्छा प्रगट करा आणि त्या पूर्ण होण्याची वाट पहा, कारण आता लवकरच शुभ परिवर्तन तुमच्या जीवनात प्रवेश करणार आहे. ज्या ठिकाणी तुम्हाला एकटे वाटते त्या ठिकाणी देव तुम्हाला मदतीचा हात देतो आणि तुम्हाला उंचावण्यासाठी ती मदत पाठवतो, जी तुम्हाला योग्य वेळेवर प्राप्त झाल्यास तुम्ही तुमचे इच्छित प्राप्त कराल. शंका आणि समाधान एक सोबत तुमच्याकडे येत आहे, पण तुम्ही शंका न निवडता समाधान निवडावे अशी देव तुम्हाला आज्ञा करतात. कधीकधी सकारात्मक आणि नकारात्मक एक सोबत तुमच्या दिशेने प्रवाहित होते, पण तुम्ही निवड करावी ती योग्य वस्तूंची, योग्य गोष्टींची. यासाठी सकारात्मक निवडावे. जसे हा संदेश तुमच्यापर्यंत आला आहे तर तुम्ही सकारात्मकतेची निवड केली आहे हे या क्षणाला सिद्ध होत आहे. तुम्ही ज्या क्षणापासून या संदेशाला उघडले आहे त्या क्षणापासून तुमची पवित्रता, तुमचे आनंद आणि तुम्हाला हव्या असलेल्या गोष्टी तुमच्या मार्गात येत आहे. तुमच्या उच्च जीवनासाठी देव तुम्हाला सहयोग करत आहे. ते सहयोग, ते सर्व काही आनंद तुम्हाला प्राप्त करण्याचे असल्यास होय देवा आशीर्वाद स्वीकार आहेत असे टाईप करा. तुम्ही अद्भुत शक्तीने भरल्या जात आहात. तुम्ही तुमच्या त्या जीवनासाठी प्रार्थना करा जेव्हा तुम्ही कठीण पाहिले होते. देव तुमच्या आयुष्यातून, जीवनातून ते कठीण काढून टाकतो आणि तुम्हाला सहज आणि सोपे जीवन प्रदान करतो. तुमच्या अडचणी, कटकटी, त्रास आणि दुःखातून तुम्हाला बाहेर पडण्याचे मार्ग देखील सुचवतो. पण देव म्हणतात, जो कोणी नकारात्मकतेकडे वळाला त्याला परत आणणे कठीण होते. म्हणूनच जेव्हा तुमच्या दिशेने जे काही चांगले प्रवाहित होते त्याचा स्वीकार करा. जसे आज तुम्ही माझ्या पवित्र बोलाला ऐकत आहात, माझे वचन आठवण ठेवा, कारण ते तुमच्यासाठीच आहेत.
तुम्ही ज्या क्षणाला माझी प्रार्थना केली आहे त्या क्षणापासून मी तुमच्यावर आनंदाचा वर्षाव करण्यासाठी आलो आहे. तुमचे इच्छित तुम्हाला प्राप्त होईल आणि तुमच्या आयुष्यातून कठीण अगदी या क्षणापासून दूर होऊ लागेल. जेव्हा जेव्हा तुम्हाला असे वाटते की काहीतरी घडणार आहे जे शुभ आहे, त्या क्षणाला प्रार्थना करा, कारण शुभच तुमच्या वाट्याला येणार आहे. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, या संदेशाकडे दुर्लक्ष केल्यास पश्चातापाची वेळ येऊ नये म्हणूनच या संदेशाचा मनपूर्वक स्वीकार कर. मनपूर्वक स्वीकार केल्यास तुमच्या दिशेने आशीर्वाद प्रवाहित होतील, आनंद उत्साह वाढू लागेल. तुमच्या अनपेक्षित इच्छा देखील पूर्ण करणारे समाधान तुम्ही प्राप्त कराल. त्या इच्छा प्रगट करा, कारण आता मार्गात तुम्हाला आनंद मिळणार आहे. तुम्ही ज्या गोष्टी मागे गमावल्या आहे असे तुम्हाला वाटत असताना देव तुमच्यासाठी नवीन संधींचे निर्माण करतो आणि तुम्हाला दिव्य प्रकाशाने परिपूर्ण करतो, तुम्हाला ऊर्जावान करतो, तुम्हाला शक्ती प्रदान करतो आणि तुम्ही त्या प्रत्येक कार्यासाठी तयार होता, सज्ज होता आणि ते कार्य पूर्ण करू लागता. म्हणूनच विश्वास ठेवा देवाच्या अफाट अनंत शक्तीवर, देवाच्या ऊर्जेवर, ज्यामुळे तुम्ही अधिक आनंद प्राप्त करणार आहात. कधीही संधी तुमच्यासाठी निघून गेली आहे असे मानू नका, कारण देव तुमच्यासाठी नवीन संधींचे निर्माण क्षणार्धात करू शकतात. जर तुमचाही स्वामी शक्तीवर, दैवी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच होय देवा आशीर्वाद स्वीकार करतो असे टाईप करा. तुम्ही अद्भुत शक्तीने भरल्या जात आहात, जी देवाची दिव्य आणि अत्यंत पवित्र अशी शक्ती आहे, जी प्रत्येक ठिकाणी तुम्हाला मदत करते. तुम्ही ज्या ठिकाणी अडलेले असता, तुमच्या कार्यात बाधा येते, खूप काही अडचणी येतात, त्या क्षणार्धात देव तुम्हाला मदतीचा हात देऊन उभे करतो. देव तुम्हाला सहाय्य करतो आणि तुम्हाला पुनर्संचयित करतो आणि तुमचे जीवन उच्च स्तरावर पोहोचवतो. जर तुम्हीही देवाचे हे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच स्वामी माऊली माझ्यावर कृपा करा असे टाईप करा.
स्वामी माऊलीचा हा दिव्य आणि आध्यात्मिक संदेश तुमच्यापर्यंत पोहोचणे म्हणजे तुमच्या भाग्याचे द्वार उघडणे होय, तुमच्या इच्छा पूर्ण होणे होय. जर तुम्ही आज रात्रीतून काही असे प्राप्त करू इच्छिता तर प्रार्थना करा. प्रार्थना ही स्वीकार होते. देव प्रार्थनेचा स्वीकार करतात. जर तुम्ही अगदी पहिले कधी अनुभव केला असेल की तुम्ही केलेली प्रार्थना स्वीकार झाली आहे, अगदी प्रत्येक क्षणाला तुम्ही ऊर्जावान स्वतःला प्राप्त केले आहे, तर समजून जा की देवाचा अनंत आशीर्वाद तुमच्यावर आणि तुमच्या सहकुटुंबावर आला आहे. तुमची ऊर्जा वाढवण्यात येत आहे. तुम्हाला दैदिप्यमान प्रकाशाने प्रकाशित केले आहे. जर तुम्ही हा दैदिप्यमान प्रकाश अनुभवला असेल, जर तुम्ही देवाचे आशीर्वाद प्राप्त केले असतील तर आत्ताच होय म्हणा. होय, मी देवाचा प्रिय बाळ आहे, मी देवाचे आशीर्वाद प्राप्त केलेला बाळ आहे, असे टाईप करा. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, या जगात असं कुणीही नाही जो माझ्या आशीर्वादांपासून वंचित आहे. पण प्रत्येकाची बुद्धी ही एकाग्र नसते आणि चांगल्या कर्मात लागेल असेही नसते. कित्येक जण माझे आशीर्वाद प्राप्त करूनही त्या नकारात्मकतेकडे वळू लागतात. मी त्यांना ते दोन मार्ग देतो, ते एक सकारात्मक आणि एक नकारात्मक. पण जो तो आपल्या बुद्धीचा, आपल्या विवेकाचा वापर करून त्या मार्गावर चालू लागतो. कधीकधी नकारात्मकता इतकी वाढून जाते की तुम्ही लवकर त्या चांगल्या मार्गावर येऊ शकत नाही. जे पाप करतात किंवा ज्यांच्या मनात निरंतर पापाची भावना असते त्यांच्या मनावर त्या नकारात्मकतेने प्रभाव टाकलेला असतो, म्हणूनच ते त्या पापाकडे वळू लागतात. देव म्हणतात, जेव्हा मी माझ्या बाळांना माझ्याकडे आकर्षित करतो, आशीर्वाद प्रदान करतो आणि चमत्कार पाठवतो, तेव्हा त्यांची प्रार्थना मी स्वीकार केलेली असते, म्हणूनच ते माझ्या मार्गात येतात. आता तू जसा माझी प्रार्थना करत आहेस, माझे नामस्मरण करत आहेस, तू सकारात्मक मार्गावर आहेस. तुझा मार्ग चुकलेला नाही. तू जिथे पुढे जाऊ इच्छितोस तिथे मी तुझ्यासाठी मार्ग तयार करतो. कोण तुला नकारात्मकता पाठवतं याकडे दुर्लक्ष कर.
कित्येक लोक तुझा विरोध करतात, तुझे शत्रू म्हणून तुझ्या पुढे येतात, तुझ्या कार्यात बाधा आणतात, तुझ्या प्रत्येक कर्मात अडचणी निर्माण करण्याचा प्रयत्न देखील करतात. त्या वाईट बाधा आहेत, त्या नकारात्मक ऊर्जा आहेत, त्यांना दूर कसे ठेवायचे हे तुलाही ठरवायचे आहे. मनात येणाऱ्या प्रत्येक चांगल्या कर्माला करा आणि वाईट विचारांना तिथेच तुमच्या पायदळी तुडवा, कारण ते वाईट विचार तुम्हाला वाईट मार्गावर नेऊ शकतात. तुम्ही जर आता इच्छित प्राप्त करू इच्छिता तर आताच होय देवा आशीर्वाद स्वीकार आहे असे टाईप करा. जेव्हा जेव्हा माझी दिव्य शक्ती आणि माझा दिव्य प्रकाश तुम्हाला प्राप्त होऊ लागतो तेव्हा तुमच्यासाठी त्या सकारात्मक गोष्टी घडू लागतात. सकारात्मक परिवर्तन, तुम्ही तुमच्या कुटुंबावर चांगले परिणाम, चांगल्या इच्छा, आर्थिक संपन्नता, विपुलता आणि भरभराट प्राप्त करू लागता. देव तुमच्या प्रश्नाचे उत्तर या 24 तासात देणार आहे. तुम्ही जर या 24 तासात देवाला प्रार्थना करत असाल, स्वामी माऊलींना प्रार्थना करत असाल तर प्रार्थनेचे उत्तर काही संदेशांमार्फत तुमच्यापर्यंत येईल. तुम्ही फक्त मनपूर्वक, लक्षपूर्वक संदेश ऐकावा. त्यातून मिळणारे उत्तर हे तुमच्यासाठीच असेल. घडणारे परिवर्तन शुभ असेल. घडणारे काहीतरी तुमच्यासाठी शुभ येणार आहे, त्यासाठी तुम्ही सज्ज व्हा. जे काही घडणार आहे ते योग्य दिशेने तुमच्यापर्यंत येईल. काही संधी चालून येतील, त्या संधींमुळे तुम्ही तुमची प्रगती साध्य कराल. तुमची मनातील सर्वात मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद देवांकडून प्राप्त होतील. अगदी काही क्षणात देखील तुमची इच्छा पूर्ण केल्या जाऊ शकते. जर तुम्ही स्वामी शक्तीवर, दैवी शक्तीवर, स्वामी माऊलीवर विश्वास ठेवत असाल तर आत्ताच देवाचे अद्भुत आशीर्वाद मी स्वीकार करतो असे टाईप करा. दैवी शक्तीने तुमचे घर तुमच्यासाठी आनंदाने भरल्या जाईल. जर तुम्ही तुमच्या इच्छित कार्यात देवाची मदत मला हवी आहे असे टाईप कराल तर नक्कीच देवाची मदत कुठल्याही क्षणी तुमच्यापर्यंत येईल. स्वामी माऊलीवर विश्वास असल्यास देवा मला मदत हवी आहे, माझी मदत करा अशी प्रार्थना करा, कारण इच्छित मनोबल वाढू लागेल आणि तुम्ही इच्छित सर्व काही प्राप्त कराल. सर्व काही संघर्ष संपण्याच्या मार्गावर जाऊ लागतील. स्वामी माऊलीचा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हा मंत्र म्हणत राहा, ध्यान करत राहा. देवाने काही निवडक नाती तुम्हाला दिली आहेत, त्यातील प्रेम, गोडवा आणि आपुलकीचे क्षण तुम्हाला दिले आहेत. तुम्ही भाग्यशाली आहात. या संदेशापर्यंत देवाने तुमची निवड करून तुम्हाला आणले आहे. तुमच्या अनपेक्षित इच्छा देखील पूर्ण केल्या जातील, कारण देव तुमच्यावर प्रसन्न आहेत.
देव प्रसन्न होण्याचे कारण कारण तुम्ही केलेले चांगले कर्म. ज्या क्षणाला हा संदेश तुम्ही ऐकत असाल तेव्हा स्वतःला भाग्यशाली माना आणि निवडक माना, कारण देव तुमची निवड करत आहेत. देवाला तुमची काळजी असल्यामुळे देवाने तुमच्यासाठी खूप काही आनंद पाठवले आहे. तुमच्या समस्या संपतील आणि तुमचे आरोग्य उत्तम राहण्यास मदत होईल. श्री स्वामी समर्थ, माझी मदत करा असे लिहायला विसरू नका. स्वामी माऊलीची मदत कुठल्याही क्षणी तुम्हाला प्राप्त होईल. तुमचे इच्छित कार्य सफलतेकडे नेल्या जाईल. तुम्हाला तुमच्या मनाप्रमाणे सर्व काही मिळेल, ज्यासाठी तुम्ही प्रयत्न अधिक करावे. देव म्हणतात, यश येत आहे, पण तू प्रयत्न थांबवू नकोस. प्रयत्नांती परमेश्वर हे तुला माहीत आहे. योग्य वेळेवर चमत्कार होतील, अद्भुत आशीर्वाद येतील. तू तुझ्या समस्यांपासून दूर होशील आणि आनंदाजवळ होशील. देव म्हणतात, तू केलेले कर्म मी पाहत आहे, तेव्हा चांगल्या कर्मांकडे वळा. कुणाची मदत करा. जो कोणी तुमच्याकडे येऊन मदतीसाठी मागतो त्याची अवश्य मदत करा. आणि जो कोणी तुमच्यावर खूप काही राग, द्वेष आणि ईर्ष्या ठेवतो त्यापासून जितके लांब राहता येईल तितके लांब राहा. मग ते तुमचे नाते का असेना. जर तुम्ही या गोष्टींचे पालन केले तर तुम्हाला विजयी होण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. विजय तुझाच आहे, नाव तुझेच होईल. तू पुढे चालत राहा, कारण मी माझी मदत तुला प्रत्येक क्षणाला देतो. तुझ्यासाठी आनंद पाठवतो आणि या 24 तासात तुझी सर्वात मोठी इच्छा पूर्ण करतो. माझ्या प्रिय बाळा, माझे आशीर्वाद तुझ्या आयुष्यात चमत्कारांसारखे येतील आणि तुला आनंदी करतील. या क्षणाला देखील तू हा संदेश ऐकत आहेस. तू भाग्यशाली आहेस, तू माझा प्रिय आहेस, म्हणूनच हा संदेश तुझ्यापर्यंत पाठवला आहे. आनंदी राहा. तुझ्या सर्व काही इच्छा मी पूर्ण करेल, तुला आशीर्वादित करेल आणि तुझ्या समस्या संपवेल. जर माझ्यावर आशीर्वाद हवा आहे असे टाईप कर आणि तुझ्या इच्छा पूर्ण होताना अनुभव घे. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश जिथे जिथे ऐकला जाईल तिथली जागा पवित्र होईल. ऐकणारे मन हृदय पवित्र होईल आणि इच्छित कार्य साधल्या जाईल. जर तुम्ही स्वामी माऊलींवर भरपूर विश्वास करत असाल, ठेवत असाल तर तुमची सर्वोच्च इच्छा या 24 तासात पूर्ण होणारे संकेत तुम्हाला मिळतील. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी माऊली तुम्हाला सुख, समाधान, आनंद, तुमच्या मुलाबाळांना प्रगती, इच्छित कार्यात यश प्रदान करोत ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते.
Shri Swami Samarth. Jai Jai Swami Samarth. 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 Shri Swami Samarth. Jai Jai Swami Samarth.